श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नाही, घरातील एखादी व्यक्ती सारखे भांडण कटकट करत असेल, आपण त्या व्यक्तीसोबत कितीही चांगले बोलण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ती व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडत असेल, दुसऱ्याचं ऐकून बाहेरच ऐकून आपल्याला घरात जर भांडणं होत असतील, घरामध्ये मनशांती मिळत नसेल, आपल्या घरात पैसा तर येत आहे परंतु तो आलेला पैसा आजारपणामध्ये किंवा नको असलेल्या गोष्टींमध्ये खर्च होत असेल, आपली मुलं मुली आपल्या ऐकत नसतील, जास्त हट्टीपणा करत असतील किंवा जर मोठी मुलं असतील तर व्यसन करत असतील, बाहेरच्या लोकांमुळे आपल्या घरातील वातावरण हे दूषित होत असेल, घरात सारखे भांडण वादविवाद होत असेल, आपल्या घरातले काहीच कारण नसेल तरीसुद्धा बाहेरच्या कुणीतरी किंवा बाहेरच्यांचं ऐकून आपल्या घरात सतत भांडण होत असेल, एकमेकांचं कोणाचंही कोणाबरोबर पटत नाही, नेहमी घरात आनंदी वातावरण नसते, घरातील कोणतेही काम एकमेकांना विचारून केलं जात नाही किंवा सगळ्यांचंच मत विचार घेऊन कोणतेही काम केले जात नाही, सगळेजण आपल्या मर्जीप्रमाणे वागत असतील, म्हणजे कोणी कोणाला विचारत नसेल, म्हणजे आपल्या घरात कोणताच एक असा नियम राहिलेला नसते. घरात जेव्हा पण बोलायला जाईल तेव्हा भांडणाचे विषय निघत असतील, म्हणजे जे काही बोलाल त्याच्यातून भांडणे होत असतील, वादविवाद होत असेल किंवा रुसवे फुगवे होत असतील, कोण कोण असे बोलत नसेल किंवा घरातील व्यक्ती घर सोडून जाण्याची भाषा करत असेल, म्हणजे डोकं जड झालं असेल, कितीही सकारात्मक विचार करण्याचं ठरवलं तरीसुद्धा ते होत नसेल, कितीही पूजापाठ करायचं ठरवलं, कोणताही सेवा करायची ठरवली तरीसुद्धा त्या आपल्या हातून केल्या जात नसतील. घरातील अशा वातावरणामुळे आपली मनस्थिती देखील बिघडत बिघडत जाते, यामुळे आपली प्रगती होत नाही, घरात सुख समृद्धी नाहीये, आनंदाचे वातावरण नाहीये. पैसा तर घरात येतो पण तो पैसा घरात टिकत नाहीये, लक्ष्मीचा घरात वास नाहीये, घरात बरकत नाहीये, आलेला पैसा कुठे गेला ते कळत नाहीये. तर अशा वेळी आपल्या घरात जी काही नकारात्मकता आहे, जी काही बाधा आहे किंवा आपल्या घरात जो काही वास्तुदोष आहे तो आपल्याला वास्तुदोष दूर करायचा आहे. जी काही बाधा किंवा कोणी काही केलेले असेल, आपल्या घरात जी काही नकारात्मकता पसरवली असेल किंवा आपल्या घराला कोणाची दृष्ट लागली असेल तर ती या उपायाने दूर होईल. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्या ज्या 3 वस्तू आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्या वस्तू तुम्ही रोज आपल्या घरात जाळायच्या आहेत. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता नष्ट होईल किंवा जी काही बाधा असेल ती बाधासुद्धा नष्ट होईल. घरातील सगळ्यांचेच विचार एकमेकांना पटायला लागतील. आपल्या घरातील जो काही पैसा आहे तो पैसा आपल्याला कुठे गेला हे कळत नव्हतं किंवा तो नको असलेल्या गोष्टींसाठी खर्च होत होता, तो आपल्याला आता खर्च होत नसलेला जाणवेल. घरातील लोकांचे विचार बदललेले जाणवतील. घरात एक प्रकारची सकारात्मक वातावरण हे निर्माण होईल. घरात धार्मिकतेचे वातावरण निर्माण होईल. या 3 वस्तू तुम्ही जेव्हापासून घरात जाळायला सुरुवात कराल तेव्हापासून 2-3 दिवसातच तुम्हाला फरक दिसेल. तुम्हाला घरात सकारात्मक वाटेल, घरातील वातावरण प्रसन्न वाटेल, घरात मनशांती मिळेल, मनामध्ये चांगले विचार येतील. आपण काय केले नाही पाहिजे, काय केले पाहिजे हे आपल्याला जाणवायला लागेल. म्हणजेच घरातील सर्व नकारात्मक शक्ती हळूहळू दूर होईल. 2-3 दिवसातच तुम्हाला असं जाणवू लागेल, घरातील जी व्यक्ती चिडचिड करत होती, भांडण करत होती किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद होत होता, ती व्यक्ती आता शांत झालेली आहे. आपली मुलं जी हट्टीपणा करत होती, आपलं ऐकत नव्हती, ती मुलं आता शांत झाली आहेत. म्हणजे त्यांच्यात थोडा समजूतदारपणा आलेला आहे. किंवा आपल्या घरातील जी आजारी व्यक्ती होती त्या व्यक्तीला कितीही औषध पाणी केलं तरीही आराम मिळत नव्हता, त्या व्यक्तीमध्ये आता तुम्हाला थोडा फरक जाणवायला लागेल. हा उपाय तुम्हाला फक्त 21 दिवसच करायचा आहे. 21 दिवसामध्ये तुम्हाला नक्की तुमच्या घरामध्ये बदल जाणवायला सुरुवात होईल. आपण बरेच वेळा अशा त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी खूप साऱ्या सेवा करतो, भक्ती करतो किंवा खूप सारे उपाय देखील करत असतो किंवा बऱ्याच वेळा आपल्याला खूप सारे उपाय करायचे असतात पण आपल्याला ते शक्य होत नाही. हा साधा सोपा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी चालेल. तुम्ही जर 21 दिवस रोज केला तर तुम्हाला याचा जो फरक आहे तो आपल्या घरातील सर्व व्यक्तींवर, आपल्या घरावर नक्की फरक जाणवेल. एवढा हा चमत्कारिक उपाय आहे. आता हा उपाय कधी करायचा तर बघा, तुम्ही सकाळी देवपूजा करता तेव्हा जरी हा उपाय केला तरी चालेल किंवा जर संध्याकाळी दिवा लावतो त्यावेळेस जरी हा उपाय तुम्ही केला तरी देखील चालू शकतो किंवा दिवे लागण्याच्या वेळेस किंवा सकाळीसुद्धा तुम्हाला जर हा उपाय करणे जमत नसेल तर संध्याकाळी तुम्ही झोपायच्या अगोदर जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. जर तुमचा मासिक धर्म असेल तेव्हा हा उपाय घरातील दुसऱ्या कोणा व्यक्तीला करायला सांगा, परंतु जेव्हा सूतक काळ असेल तेव्हा हा उपाय करू नका. तुम्ही जेव्हा गावाला जाल तेव्हा घरातील इतर मंडळी असतील तेव्हा त्यांना हा उपाय करायला सांगा. आता हा उपाय करताना आपल्याला सर्वात आधी एक मोठी मातीची पंती घ्यायची आहे किंवा एखादा मातीचा भांडा तुमच्याकडे असेल तर तो घेतला तरी देखील चालेल, कारण हा जो उपाय आहे तर या उपायासाठी आपल्याला मातीचंच भांडं लागणार आहे. त्याचा जास्तीत जास्त फरक आपल्याला जाणवेल म्हणून मातीचंच भांडं आपल्याला घ्यायचं आहे. आणि थोडंसं मातीचं भांडं आहे तर ते मोठं घ्यायचं आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये शेणाच्या गौऱ्या घालायच्या आहेत. या शेणाच्या गौऱ्या तुम्हाला पूजेच्या साहित्य दुकानामध्ये सहज मिळून जाईल किंवा काही लोकांच्या घरी सुद्धा असतात, म्हणजे गावाकडे या गौऱ्या सहज मिळतात. जर गावाला तुम्ही हा उपाय करत असाल तर तुमच्याकडे असतीलच, परंतु जे लोक शहरामध्ये राहतात तर त्यांनी पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये हे तुम्हाला सहज मिळून जाईल, तेथूनच तुम्ही आणायचे आहेत. मग ह्या गौऱ्या आणा आणि या पंतीमध्ये आपल्याला थोड्याशा गौऱ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. भीमसेनी कापूर हा आयुर्वेदाच्या दृष्टीने देखील खूप फायद्याचा आहे. त्याचे खूप सारे आयुर्वेदिक उपायसुद्धा आहे. जे आपल्या घरातील किटाणू असते, रोगजंतू असतात ते या भीमसेनी कापुरामुळे नष्ट होतात. तर आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला 4 लवंगा फुलवाल्या घ्यायच्या आहेत. या लवंगा कुठेही तुटलेल्या नसाव्यात, तर पूर्ण अशा लवंगा 4 घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावर आपल्याला शुद्ध गाईचे तूप थोडेसे टाकायचे आहे आणि ते प्रज्वलित करायचे आहे. आता ही पंती तुम्हाला कुठे प्रज्वलित करायची आहे तर आपल्या घराचा ब्रह्मस्थान असतं, म्हणजे आपल्या घराचा जो मध्यभाग असतो तिथे आपल्याला ही पंती प्रज्वलित करायची आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या हॉलच्या मध्यभागी किंवा किचनच्या मध्यभागी ही पंती आहे तर ती प्रज्वलित करायची आहे. तुम्हाला ते जर शक्य नसेल तर आपल्या देवघरासमोर बसून ही पंती तुम्ही प्रज्वलित करायची आहे आणि नंतर हा धूर आपल्या घराच्या सर्व कानाकोपऱ्यातून तुम्हाला फिरवायचा आहे आणि नंतर आपल्या मुख्य दाराजवळ येऊन पुन्हा आपल्याला 3 वेळा हा जी पंती आहे तर ती आपल्याला वरून खालपर्यंत फिरवायची आहे. ही पंती तुम्ही घरात फिरवत असताना तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये रामरक्षा स्तोत्र किंवा कालभैरवाष्टक किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये लावू शकता. अशा पद्धतीने जर आपण रोज 21 दिवस हा धूर आपल्या घरात किंवा कायमस्वरूपी जरी आपण हा आपल्या घरात धूर केला तर आपल्या घरातील ज्या काही वाईट बाधा असतील, नजरदोष असेल किंवा नकारात्मकता ऊर्जा असेल ती सर्व नष्ट होऊन जाईल. घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि ज्या घरात सकारात्मक वातावरण असते त्या घरात लक्ष्मीचा वास हा कायम राहतो आणि लक्ष्मीचा वास कायम राहिल्यास घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते, घरात सुख समृद्धी येते, घराची बरकत होते.
घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होते, घरात मनशांती मिळते. अशी खूप सारे फायदे आपल्याला ह्या फक्त छोट्याशा उपायाने मिळणार आहे. फक्त हे उपाय करताना आपल्या मनामध्ये श्रद्धा, भक्ती, विश्वास असायलाच हवा. पूर्ण विश्वासानेच हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला फरक हा नक्कीच जाणवेल. कारण बघा, कोणताही उपाय करत असताना आपल्या मनामध्ये पूर्ण विश्वास आणि श्रद्धा असायला हवी, तरच त्या उपायाचा लाभ आपल्याला 100% मिळत असतो. फक्त हा छोटासा उपाय आहे, तर तुम्ही अमावस्या, पौर्णिमा, चतुर्थी या दिवशी केला तरी देखील चालेल आणि रोज केला तरी देखील चालेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.